काय बोललो माहिती आहे ना? तो महाराष्ट्र नाव ऐकल्यावर काय बोलला? छत्रपती शिवाजी महाराज की गर्व. आता चाललोय आम्ही द्वारका मंदिरामध्ये दर्शन घ्यायसाठी. तुम्ही लास्ट ब्लॉग नसेल बघितला असेल बघा. बेट द्वारका केली, नागेश्वर ज्योतिर्लिंग केली आणि बीचवर थोडी मस्ती पण केली. बघा खूप मज्जा केली आम्ही त्या. आणि नीतूची खेचली पण भरपूर आम्ही. नीतूची खेचली, नीतू कुठे आहे? नीतूची भरपूर खेचले. आता चालू आहे दर्शन घ्यायसाठी, Dwarkadish shree krishnaचं दर्शन घेण्यासाठी चालू आहे. देखो हा मित्र झालाय माझा, याला माझी लँग्वेज समजत नाही पण तरी बोलतो हा युट्यूब व्हिडिओ बनवू का. तू काय खेळतो आता? क्या खेळ रहा है? फ्री फायर? पबजी नहीं खेलता?
नहीं.
अरे मैं तो पबजी का, मैं पबजी बहुत खेलता हूँ. पक्का डालूंगा मैं ब्लॉग में, बाद में मिलते हैं. चलो बाय बाय. हे विसरलो होतो रूम मध्ये, याच्याशिवाय दर्शन कसं बाई घेणार मी. सायकल लागलेली आहे भूक, सायकल भूक लागली का तुला? पाणी अंकल गला सुख रहा है.
पानी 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 पानी. अंकल जी मुझे पानी पिला दीजिए, मेरा गला सूख रहा है.
अच्छा.
ए चला आस्ते आस्ते आम्ही पुढे. ए नाईटचं व्ह्यू बघू शकतात तुम्ही द्वारकाचे. खाण्याची इथे काय टेन्शन आहे, फक्त सोमनाथला खाण्याची खूप टेन्शन होती, म्हणजे तिकडे काहीच नव्हतं जास्ती ऑप्शन. इथे भरपूर ऑप्शन आहेत या मार्केटमध्ये. आता फोटो तर काढायला चांग भेटणार नाही, चांगले फोटो येणार नाही. जेवढे नाईट फोटो नाईट व्ह्यू येणार ते फोटो काढणार आम्ही. आणि नंतर उद्या ना सकाळचे लवकरच उठणार, परत दर्शन घेण्यासाठी जाणार आम्ही. काय हार हो, हे बा इथं मंदिर दिसतं बघा तुम्ही. आपण ना त्या साईडला गेलो ना प्रॉपर मंदिर दिसतं, तुला व्हिडिओ दाखवला बघ मी. दर्शन झाला पण तेवढं चांगलं दर्शन नाही झाला, कारण खूप पब्लिक होती, म्हणजे भरपूर विचार नाही करू शकत एवढी पब्लिक होती. आणि आरतीचा टाइम होतं. आणि नीट दर्शन आम्ही उद्या सकाळी करू. उद्या सकाळी लवकर उठू, 5 वाजता उठू आणि आम्ही दर्शनाला जाऊ. आणि अजून थोडेफार इथे एक दोन मंदिर आहे ते सुद्धा बघितले नाही. आणि आता तिथं त्या साईडला चालू, नदीच्या त्या साईडला तिथून मंदिर भरपूर छान दिसतो. आता रात्रीचा टाइम झाले, माहीत नाही दिसणार का नाही. हे बघ यांचा टाइमपास किती आहे. चला ना आपला व्ह्यू बघायचं, चला लवकर चला. बाजार भरपूर आहे इथे, एकदम भारी. का टेन्शनच नाही खाण्यापिण्याची, घ्या प्रसादाची काय टेन्शनच नाही. जसं सोमनाथला ठेवती, सोमनाथला असं काहीच नाही, पण इथे भरपूर काय आहे. आणि मी सांगतो आरती चालू झाली आणि माणसं जे म्हणतात ना की श्रीकृष्णामध्ये गेली, म्हणजे सांगता येणार नाही एवढं आम्ही असं गुंतून गेलो होतो श्रीकृष्णामध्ये, काय समजतच नव्हतं आम्हाला. असं वाटत होतं की तिथंच राहावा, निघावाच ना तिथून. जसं ते दर्शन झालं ना, म्हणजे पहिले नजर गेली ना ती एक्सप्लेन करता येत नाही मला एवढं, म्हणजे मला बोलता सुद्धा येत नाही, काय सांगू तुम्हाला. आता काय रे, काय त्या चायनीज ऑर्डर करू आपण, म्हणजे गुजराती आणि पंजाबी सिरियसली जाणार नाही यायला.
एक ऐक, एक स्टार्टर मागू, स्टार्टर मागू.
स्टार्टर मागू काय पण, पण गुजराती आणि पंजाबी मागूच नको बाई.
होऊन दे खर्च, होऊन दे खर्च. नको मागू भाई,
ना ते नाही मागू,
नाही काय ना टेस्ट पण नाही ना, म्हणजे टेस्ट वगैरे करू आपल्यासारखं टेस्ट नाही तिथे.
नुसतं भाई बहिणा काय टाकून देतो ना.
नाही तर थाली मागवायची.
थाली नको, पागल झालीस का, थाली नको. याला काय ना अजून ऑर्डर सुद्धा करता येत नाही. आणि हा बघ काय रे नुसता फोनमध्ये लक्ष मोबाईलमध्ये तू जास्तीचे फोटो व्हिडिओ काढतो ना, एडिट करायला बसले दादा. अरे घरी जाऊन आता नंतर एडिट कर ना तू घरी जाऊन, म्हणजे आता मित्रांसोबत एन्जॉय कर.
अच्छा.
हे कसं गप्प मोबाईलमध्ये बसले बघा, काय बघतो या ते आमचा व्हिडिओ बघतात.
भाई पामलेली आठवण आहे ना
फॅन आहे ना खूप मोठा तुम्हाला, फॅन असणार का? नाही का? नाही, जाऊ दे जाऊ दे, एकच आहे एकच आहे,
काय मागवायचं?
कसली पामलेली भाई.
लस्सी नाही, छास.
जास्त नाहीये, लस्सी आहे ती. एक मी घेतली आज.
बरोबर
आमच्यासाठी छास होतो.
बरोबर आहे दादा, आम्ही फक्त साखर टाकली तरी लस्सी गेली. मिठाच्या जागी साखर टाकली ना लस्सी गेली.
ते भाजी येतात जातात, अजून नंतर ऑर्डर आलं नाही. अरे ते काय बोललं माहिती आहे ना, तो महाराष्ट्र नाव ऐकल्यावर काय बोलला, छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की
गर्व म्हणून आम्ही गर्व का करता, एक रिझन आहे.
आज शेर ने घासपूस खाया भाई.
<laughs> भाई ने खाया मतलब खाया, गमन नाही भैया, खाया तो खाया भाई ने.
घमंड नहीं भाई, घमंड नहीं है भाई.
सुभद्रा आणि बलिराम. आता सकाळी 6 वाजले आहेत आणि मी दर्शनाला जातो. आम्ही दोघंच जातो, बाकी झोपले आहेत. खूप ट्राय केलं त्यांना उठवायचं, पण भाई उठतच नाही. किती झोपायचं, झोपा ना, नाही जो उठत. याला उठवलं मी, म्हणलो चल भाई दर्शनाला मला तर जायचं आहे. काल घेतले दर्शन पण मन नाही करत भाई. म्हणून मला सकाळचे दर्शन घ्यायचं आहे. 11 वाजता आपली ट्रेन, म्हणून यांना बोललो दर्शन घेतो. आणि त्या साईडला जायचं. अजून बरंच ठिकाण, एक दोन ठिकाण आहेत तिथं गेलो ना, रात्री जमलंच नाही जायला. आता जातो फास्ट, दर्शन घेतो, फोटो वगैरे पण काढतो. फोटो पण नाही काढले काल, फक्त दर्शन घेतले आणि निघालो. आणि प्रसाद पण घ्यायचा आहे, बघू आता काय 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 भेटतो सकाळी सकाळी. प्रसाद भेटायचा, प्रसाद पण घेऊन घेतो, नाही थोड्या वेळात परत प्रसाद घेण्यासाठी यायला लागेल मला. सेवा घ्यायला मग घाई घाई घेऊन आले भाई. आणि आपलं श्रीकृष्ण आपल्या सोबतच आहे. दर्शन घेण्यासाठी जाणार होतो, पण नंतर दर्शन घेणार आम्ही. पहिले त्या साईडून फिरून घेतो. इथं सुदामा सेतू आहे.
सुदामा सेतू आहे पण बंद आहे तो. जायचं होतं रे त्या सेतूवरून पण बंद आहे. आता काय करायचं समजत नाही. अजून खालच्या साईडला पण रात्री फिरलो पण अजून काही त्या साईडला जायचं होतं, त्या साईडला जायला भेटेल ना. आता जातो I think उंटावरून जायला लागेल. तरी बोट पण आहेत बघ तिकडं, तेव्हा त्या साईडून जायला लागेल. कुठे घेतात यांचा? तेव्हा इथून उंट तेव्हा तेव्हा तो बा बसा जातो बघ. हा हा होडीन जाऊ सर. आम्हाला नको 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 सर,
चहा प्यायला ना, चहा प्यायला ना.
आम्हाला ना कसं ना कसं ना 10 वाजेपर्यंत सर्व फिरून घ्यायचं आहे, म्हणून खूप घाई आहे आम्हाला. 11 वाजता आमची ट्रेन आहे, ती सुटली म्हणजे स्वाम झाला आमचा. RSC होते कसर का, RSC होते कसर कन्फर्म झाले आणि ज्यांनी कन्फर्म करून दिले त्यांचे thank you. इथून आपण तो इथून मंदिर दिसतो बघा. आम्हाला सगळं दाखव.
का
ये आता आता चालूच ठेव. दादा आम्हाला दाखव म्हणा. वाव वाव भाई नेक्स्ट लेवल आहे. व्ह्यू बघ, व्ह्यू नेक्स्ट लेवल. हे बघ मंदिर.
यो व्ह्यू भारी कडक.
तुम्ही फक्त व्ह्यू बघा, तुम्ही फक्त या व्ह्यू साठी लवकर उठले आम्ही. इथं बाई दादा बसले आपला त्या साईडला, ते गाडी आहे भाई, काय टेन्शन नाही. फक्त तुमच्याकडे टाइम, तुमच्याकडे फक्त टाइम असला पाहिजे. काय रे, आमच्याकडे टाइम खूप कमी आहे. आम्हाला वाटलं एक दिवसात होऊन जाईल, पण नाही, 2 दिवस तुम्हाला बस होतील. 2 दिवस पण सगळे फिरून होईल. माझा भाऊ बोलतो फोटो काढ, फोटो काढतो, थांबा. अरे अब तू गया भाई. द्वारकाधीश मेरे श्री कृष्ण कहते हैं, दुनिया का सबसे कीमती तोहफा एक मित्र है, जो कीमत से नहीं किस्मत से मिलता है. हरे कृष्णा, राधे राधे. नाही ये माझे पीर मित्र, ये मित्र,
काकाजी.
ये माझा मित्र बघा आणि हे माझा छोटा भाऊ. आणि सिरियसली तुम्हाला सांगू का, इथून जायचं बिलकुल मन होत नाही मग आमचं. एवढं हा इथंच राहावा, सिरियसली जाण्याचं मन नाही होत. दर्शन करून आलो, एकदम असं 5 मिनिटात दर्शन झालं आणि आता जस्ट मंदिर बंद झालं. I think आरतीचा टाइम आहे, त्या टायमाला बंद असतो. आणि प्रसाद सुद्धा घेतला, थोडंफार घेतलं, अजून प्रसाद घेतो आणि मार्केट फिरतो. रात्री फिरायला तर घेतले, रात्री काहीच घेतलं नाही, आता सर्व घेतो. घरच्यांसाठी पण काहीतरी घेतो, पेढे वेगळे त्याला पण घ्यायचे, सर्वांना घ्यायचे. बाकी एन्जॉयमेंट आम्ही एवढं केलं ना असं.
नाही भेटणार तो आम्ही ऑफ स्क्रीन वर करतो.
हा, जेव्हा मी मस्त वगैरे करतो तो फोन नाही असं ओपन करत की व्हिडिओज करावा, अचानक कॉमेडी होऊन जातो. आणि असं फील होतं आज खरोखर, असं थोडं वाटतो की यार अजून एक दिवस, एक दिवस, एक किंवा 2 दिवस नाही रे भाई, एक किंवा 2 दिवस अजून का नाही आमच्याकडे एक्स्ट्रा का नाही? कारण का इथून जावंसं नाही वाटत आम्हाला घरी.
बाय, मला तर इथंच ठेवा.
काय करायचं, परत यायला लागेल. घरच्यांना व्हिडिओ कॉल केले नाही अजून, घरच्यांना व्हिडिओ कॉल करायचा आहे अजून. तिथे जातो मंदिरात, त्या साईडून भारी व्ह्यू भेटतो मंदिराचा. चोटीला करायचं आहे, सर्व बहिणींना करायचं आहे. छोटी, दीपाबाई, कल्याणी, कल्याणीला मी सांगितले की व्हिडिओ कॉल करणार. सर्व बहिणी आहेत माझ्या, सगळ्या बहिणी आता जेवढ्या बहिणी आहेत सर्वांना व्हिडिओ कॉल करायचं आहे मला. सोमनाथला सुद्धा गेलो होतो, सर्वांना व्हिडिओ कॉल. आईला व्हिडिओ कॉल करायला जमणारच नाही, कारण का कसं आईचा फोनचा वायफाय ओपच असतो, घरी वायफाय असून सुद्धा बंदच असतो ना. आईला जास्त मोबाईल यूज करता येत नाही, असा सीन आहे. आता ती लास्ट पिढी आहे ज्यांना मोबाईल यूज करता येणार नाही. आता आपल्यासारखे लोक एक मोबाईल नाही तर दुसरा मोबाईल लगेच. तुम्हाला दाखवतो, थांबा इथला व्ह्यू, बॅक कॅमेरा चालू करतो. हा व्ह्यू. आशिष म्हात्रे दिसला आम्हाला, आशिष म्हात्रे पण आले, राहुल भाई पण होता. अरे म्हणजे सेम टू सेम दिसतात. आशिष म्हात्रे, आशिष म्हात्रे.
बाई नाचाचं मन होतं आम्हाला. हे आशिष म्हात्रे बघितले का तुम्ही? सेम टू सेम दिसतो का नाही सांगा तुम्ही. कमेंट. व्हिडिओ कॉल केलाय बहिणीला. ओय थोडा चेहरा दाखवा, थोडा चेहरा दाखवा. अरे मंदिर दाखवा तुला व्हिडिओ कॉल केला होता, तू उचलत नाही. ए, मारला आता ये व्हिडिओ में जाएगा भाई, ये ब्लॉग में जाएगा. मला ना इथे सर्व स्वस्त भेटेल, फक्त एक वस्तू सोडून, ते पण खाण्याची गोष्ट. खाण्याची गोष्ट आणि जेवण लय महाग आहे तिथे. आणि मला जेवण नाही जाणार, खूप गोड आहे. नाही नाही, ऑटो नाही करणार, इधर ही हॉटेल हमारा. मी काय सांगू बोलत होते मध्ये आले, सॉरी. नाश्ता पण एवढं गोड होतं ना, नाही जाणार. जे मुंबई साईडून येतात ना, महाराष्ट्रातून येतो ना, त्यांना हे जेवण नाही आवडणार, भरपूर गोड आहे भाई. जातो आता रूमवर, लय आवाज आहे भाई. एक कलवा, एक कलवा
के पापा
ब्लॉग बना रहे, यूट्यूब पे डाल दूंगा मैं, पर तुझे समझ नहीं आएगा, मैं मराठी में बनाता हूँ. मराठी में यूट्यूब पे डालने वाला हूँ मैं.
अरे नहीं नहीं,
है ना, रिक्षा है ना, जाएगा ना.
रिक्शा है ना जाए?
तो है मेरे का.
इधर है.
अरे यार वीडियो कब ना.
अभी यूट्यूब पे डालने के लिए.
लाइसेंस नहीं, लाइसेंस नहीं, रिक्षा चालत है. यस, चलो चलो, आओ कभी.
चला आता जातो आमचा. चलो भैया, thank you. चल.
चलो, अरे तुम बुला रहे हैं इधर लगे.
अरे आ जाओ कभी मुंबई, घुमाता हूँ तुझे.
ये तो बोला थे रिक्षा बांधा का?
आहे ना रिक्षा.
आए भाई, लगेला है ना रिक्षा भाई, चलो.
स्टेशन.
Railway station.
हा.
अरे पण सहा जण बसतील का?
हा, जातो आता स्टेशनला. 11 वाजता ट्रेन आमची, 11:40ची.
स्वामी
आणि द्वारका सगळं झाली, ट्रिप संपली.
खूप दुखी आहे.
नेक्स्ट टाइम दादूसाठी.
भैया को बोलो
हा, बुलाव ना भाई,
बोला ना यार तू.
इधर 2 मिनट रुक,
जल्दी से बुला, ऐसा मत कर भाई.
ऐसा क्यों कर?
तू लेके चल, तू लेके चल.
मैं आऊंगा, इधर आओ.
अरे तू चला, तू ऑटो चला, हम तेरे पीछे आते हैं. बहुत मजा आया भाई इधर. आपड़ा था क्या, आपड़ा था बोलो.
हमारा बैग ऐसा आपट रहा था ना वो तो उसका चाक भी टूट जाता तो ऐसा खींचने के वांदे हो जाते.
हमको तो ऐसा लगा ना कि तो मजा नहीं आता फिर. भैया जल्दी भी चलो, घर पे जाने के लिए कालो हो रहा है. <laughs> डोंगरी पे जाने के लिए कालो हो रहा है.
यस भैया,
चलो ना मुंबई में.
ये मेरे पापा है.
लड़का.
भाई चलो भाई.
आले फायनली ट्रेन भाई. 1.5 तास थांबलो इथे. काय रे, 1.5 तास थांब बसलो आपण. एल्विश बा ये इथंच इथे S3. हे बाई S3 आम्हाला इधर आहे. हे बाई इथून दिसतो द्वारका. द्वारका OTP लगेगी?
ऑनलाइन चलेगा?
नहीं नहीं, कॅश है ना.
ऑनलाइन हो सकता है, ऑनलाइन.
नहीं नहीं, कॅश करा पहिले. बरं झालं इथंच भेटलं भैया. मला आता त्यांना फोन करायला लागेल. आता जेवायला घेतो, भरपूर भूक लागली आहे आणि झोप पण आलेली आहे. बाकी झोपले आहेत. मी आता ऑर्डरसाठी जागा होतो, नाहीतर मी पण झोपून गेलो असतो. चल अरे चल, thank you भैया.
पाण्याची बॉटल.
हा OTP मुझे लगा नाही चल. हे दादाने विचारलं की युट्यूब करतो का, मी म्हणलं हा. तर बोलतोय त्यांनी ID घेतली. मी बोललो मराठी एक ना, मी बोललो मराठी समजेल का? बोलतो फॅमिली समजते, जे मराठी फॅमिली महाराष्ट्रामध्येच राहते. मग भाईला दिले माझी आपली युट्यूबची ID. बोलतो बघतो बोलतो मी. तर याचा पण अपडेट केला आम्ही 17 मध्ये. काय झाला तर नाही, वाचलाय भाई तू.
तो स्क्रीन ग्रीन होणार आहे.
<laughs> नाही झाली ग्रीन. ठीक आहे. या बाहेरचं येऊ तुम्ही बघू, थोडं ब्लर झालंय. सेम गार्डन रे भाई, गार्डनच्याच बाजूला ट्रेन थांबले. ये रे भाई, ये ये. अरे काय रे भाई, कुठं
अरे आजा आजांच्या मामाच्या गावाला आलो
या का? ये, मी पण मामांच्या तिथे चालले आता. ये लवकर बस, चल ये, चल मामांच्या तिथे चालले.
हा याव का?
ये तिकीट आहे ना?
आलो आलो कारून आलो तर
तिकीट आहे का? ये लवकर ये. धक्का मार, धक्का मार.
गावाला आपण ईट भट्टी काम करू. कुठं मग
ते बोलतो
जा बरं ईट भट्टी कामाला कुठं मशीन माग लागलं.
बघ आता खूप कंटाळा आले आम्हाला. आम्ही यो एक बाई पण बघतो. आम्ही चालू केले निंजा हातरी. बघा इथे इथे ठेवले म्हणजे सर्वांना दिसेल. तो झोपतोय, मला थोडा होतो तिकडं. हा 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 पाच
और उसके बाद मुझे उस पुलिसमैन के बारे में सुनकर बहुत बुरा लगा। भी हथौड़ी, हम क्या करें जिसकी वजह से वो अपनी नौकरी न छोड़े? असल में उसका खुद पर से कॉन्फिडेंस।
जस्ट पोचलो वडोदरा स्टेशनला पोचलोय आणि बिर्याणी आलेली आमची. किती वाजले? 10:30 वाजले भाई.
बिर्याणी खाय
चला रे, घ्या बिर्याणी खायला. या पॅकेजिंग भारी आहे, बाकी आहे पॅकेजिंग भारी आहे. किती आहे?
एक मिठाईचा बॉक्स.
मिठाईचा बॉक्सच वाटतं बघला. पोचलो आता दादर स्टेशनला. चला भायांनो, तर संपला आता ब्लॉग संपवतो.